तिथं संगोपन करायचं, जेवण बिवण करायचं. वाणी साहेबांना माहिती आहे, वाणी साहेब प्रत्येक वेळेस वाड्यावर दिसतात. पण वाणी साहेब तसंच वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सांगितलं जातं की धनगर समाज काळजी घेत नाही. तर त्यांना मला एक सांगायचंय की दोन घोड्यांवरती 200 बकराचा प्रपंच आणि लहान मुलांचा, बाळांचा आणि खाणं पिणं, कपडा लत्ता, पांघरून पांघरून हे तुम्ही ना एकदा एक दिवस अनुभवा, तुम्हाला अंदाज येईल की त्यांनी संरक्षणासाठी त्यांच्या बरोबर काय नाही. आम्हाला वाटतं RCC प्रत्येक वावरात आम्हाला RCC घर असावं, आवर्जून आम्ही आज घरात झोपू. आम्हाला वाटतं की आमच्या मुलांचा किंवा आमच्या बकरांचा किंवा आमच्या शेळीचा, कुत्र्याचा जीव जावा म्हणून, असं कधीच कदापि वाटणार नाही. पण ह्या वन विभागांनी वेगवेगळी कारणं सांगायची आणि विषय भडकवायचा. दादांच्या माध्यमातून एक मी सर्वांच्या निदर्शनात एक गोष्ट आणून देऊ शकतो की काय होतं, बऱ्याच वेळा एक 4 किंवा 5 महिन्याचं कोकरं एक बिबटे घेऊन जातो. शेजारी 5-6 एकर ऊस असतो, त्या ऊसाच्या मध्ये आम्हालाही शिरता येत नाही किंवा वन विभागाचे अधिकारी पण शिरत नाही. त्यावेळेस ते साहेब पंचनामा नाही करतील. ते काय म्हणतात की आम्हाला पुरावा द्या. त्यावेळेस त्या बकराची परपण व्यतिरिक्त काहीच पुरावे नसतात. त्यावेळेस पूर्णपणे तो समाज किंवा तो कुटुंब प्रमुख त्या निलावाला मुकलेला असतो. त्याच्यानंतर ते आम्ही त्यांना फोन करायचा, त्यांनी म्हणायचं की तुम्ही हेड ऑफिसला जा, तिथं अर्ज करा, तिथं द्या, मग आम्हाला फोन करा, आम्ही पंचनामा करतो. बकऱ्याचा कान धरायला सुद्धा त्यांना आहे ना अवघड वाटतं. जे बकरू बिबट्याने खाल्लंय ना, त्या बकऱ्याचा कान धरून त्यांना साईडला करायला सुद्धा अवघड वाटतं. त्यांनी सिव्हिल ड्रेस, त्यांच्या वन विभागाच्या ड्रेसवरती दुसरं शर्ट घालून यायचं, तिथं आल्यानंतर शर्ट गाडीला अडकवायचं, मग आमच्या समोर फोटो काढायचा.
अरे या अमोल सातपुतेचं करायचं काय?
हा म्हणजे
खाली डोकं वर पाय. अमोल सातपुतेचं करायचं काय?
या अमोल सातपुतेचं करायचं काय? सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आम्ही निसर्गाच्या सानिध्यात आहे, आम्हाला कोणाशी वैर नकोय. 100% सांगतो, आम्हाला कोणाशीच वैर नकोय. पण यापुढे आमच्या धनगर समाजाला, अहो चालता चालता 4 बकरं तुम्ही वन विभागात जर शिरली, चालता चालता झाड न खाता तरी वॉचमॅन येतात किंवा वन अधिकारी येतात, पाहिजे ते आमची इज्जत घेतात, आई माईवर शिव्या देतात, मारहाण करतात. मारहाण केल्यानंतर आम्हाला कित्येक वेळा ते पैसे हे करतात. मी आजही तुम्हाला नावानिशी प्रत्येक अधिकाऱ्याचं नाव सांगू शकतो की पंचनाम्यात तुम्ही हलगर्जीपणा केला. चालता चालता नकळत बकरं राणा वन विभागात गेल्यानंतर कोणत्या अधिकाऱ्याने, मी नाम उल्लेख घेऊन सांगू शकतो.
आणि ह्या मोर्चाच्या अनुषंगातून दादांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या मोर्चाला आमचा जाहीर पाठिंबा आहे.
अरे गली गली में शोर है, फॉरेस्ट खाते चोर है.
असं हे
गली गली.
गली गली में शोर है, फॉरेस्ट खाते चोर है. सांगायचं तात्पर्य एवढंच की दादा, तुमच्या माध्यमातून मी एक दोन चार सूचना करू शकतो, त्या नक्कीच तुम्ही हे करा. हा समाज निसर्गाच्या सानिध्यात अस्तित्व करत असताना.